स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि जलजीवन मिशन अंतर्गत कर्मचाऱ्यांचं वेतन रखडल्यामुळं गुरुवारी काळ्या फिती लावून राज्यभर आंदोलन करण्यात आलं.
जिल्हास्तरावर जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षात जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत एकत्रित कर्मचारी काम करत आहेत. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि जलजीवन मिशन अंतर्गत कर्मचारी कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध करण्यात आलेला नाही. शासनात कायम करण्याच्या मागणीबरोबर या कर्मचाऱ्यांचं माहे ऑक्टोबरचं वेतन प्रलंबित आहे. विभागासाठी प्रशासकीय खर्चासाठी निधी नाही. गेल्या वर्षभरापासून निधी उपलब्ध नाही. यामुळं कामावर परिणाम झालेला आहे. जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षातील कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज केलं. कृती समितीच्या कार्याध्यक्षांनी विभागाच्या धोरणाचा निषेध केला. राज्य कृती समितीच्या विविध मागण्यांचं निवेदन राज्याचे प्रधान सचिव जैन यांना देण्यात आलं. कोरोनामुळं प्रकल्पाच्या कामावर परिणाम झालेला होता. तसंच स्वच्छ भारत मिशनची कामं ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोगाच्या निधीशी लिंक केल्यामुळं कामावर परिणाम झालेला आहे, असंही कार्याध्यक्ष सचिन जाधव यांनी सांगितलं.
आज संपूर्ण राज्यामध्ये पाणीपुरवठा व स्वच्छता विभागामध्ये जिल्हास्तरावर काम करीत असलेले कर्मचारी यांच्या कायम करण्याच्या मागणीसाठी तसेच आकृतीबंध तयार करण्यासाठी व तसेच थकीत वेतन मिळण्यासाठी काळ्या फिती लावून आंदोलन करण्याचा निर्णय राज्य कृती समितीने घेतला आहे. आजच्या या आंदोलनाचा एक भाग म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दिनांक 1 डिसेंबरच्या आत वेतन सुरळीत न झाल्यास 1 डिसेंबरपासून आंदोलन करण्याचा इशारा देखील माननीय प्रधान सचिव पाणीपुरवठा स्वच्छता विभाग यांना लेखी निवेदनाद्वारे दिलेला आहे.